नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami-Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ मंडळी खूप महत्त्वाचा आणि खूप विशेष आहे, सो प्लीज स्किप करू नका आणि पूर्ण बघा. तर तुम्हाला माहितीच आहे की शुक्रवारी मौनी अमावस्या आहे. तर मौनी अमावस्या का विशेष आहे? तर या दिवशी तुम्ही आपला pitrudosh कमी करू शकता, ज्यामुळे आपली कोणतीच कामे होत नाही, खूप अडथळे येतात किंवा तीच तीच कामे करूनसुद्धा ती पूर्णत्वाला जात नाही, किंवा अशी महत्त्वाची कामे असतात की आपण ती खूप वर्षापासूनची इच्छा आपली असते ते काम पूर्ण करण्यासाठी, पण त्यात इतकी विघ्न येतात की आपल्याला तिथपर्यंत पोचायला काहीच मार्ग सापडत नाही. तर ह्या मौनी अमावस्येला तुम्ही हे उपाय केले तर तुमचा pitrudosh कमी होऊन तुम्हाला त्यात गती मिळते. तर बघा, पूर्ण वर्षाच्या महिन्यात एकदा तरी अमावस्या येते. तर तुम्ही विचाराल की ह्या अमावस्येला असं काय खास आहे ताई? तर मौनी अमावस्या सगळ्यात श्रेष्ठ अशी मानली गेलेली आहे. या दिवशी मौन राहून गंगेत स्नान केलं जातं, पितरांना तर्पण केलं जातं आणि पिंडदानसुद्धा केले जाते. अशाने pitrudosh कमी होतात आणि तुमच्या कामांना गती मिळते. असं सुद्धा म्हटलं जातं की ह्या दिवशी देवाचा जर तुम्ही जप केलात तर खूप चांगले फळ मिळते आणि हा जप तुम्ही जर मौन राहून केला तर खूप जास्त पटीने तुम्हाला ह्याचं फळ मिळतं. मौनी अमावस्येच्या दिवशी मनु ऋषींचा जन्म झालेला म्हणून ही मौनी अमावस्या होय. ह्या दिवशी दान आणि पूजेला खूप महत्त्व आहे. असंही सांगितलं गेलं आहे की ज्यांना pitrudosh आहे किंवा graha dosh आहे त्यांनी दान करावं, जप करावा आणि पूजा करावी आणि ह्या सगळ्या उपायांनी त्यांचा pitrudosh कमी होतो. बघा, ह्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आहे, बुधादित्य योग आहे आणि महोदय योग असा हा मोठा योग येत आहे. सो ही मौनी अमावस्या खूप महत्त्वाची आणि खूप विशेष आहे. तर बघा, आपल्याला पंचांगानुसार शुक्रवारी सकाळी 8:02 सकाळी ती सुरू होणार आहे शुक्रवारी, आणि दुसऱ्या दिवशी पहाटे I guess 4, 4:15 का 4:28 ती आहे. तर आपण या महायोगाबद्दल थोडं इथं जाणून घेऊया. त्या दिवशी चतुर्दशी तिथी, श्रवण नक्षत्र, व्यतिपात योग आणि आणि शकुनीकरण या अमावस्येला महादेव योग असा तयार होत आहे. तर आपल्याला ह्याच योगाच्या दिवशी काही विशेष उपाय करून लक्ष्मी प्राप्ती, सुखसमृद्धी, धनप्राप्ती, मेन म्हणजे pitrudosh निवारण आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्याचा खूप चांगला योग आहे किंवा चांगली संधी आहे. तर आपण काय काय उपाय करायचे आहेत ते बघूया. तर आपण सकाळी आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल घालून आंघोळ करायची आहे, याने गंगा स्नानाचं पुण्य मिळतं. तर सकाळी सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना त्याच्यामध्ये काळे पाण्यात थोडेसे काळे तीळ घालून आपल्याला अर्घ द्यायचा आहे. अशाने तुमचा pitrudosh कमी होईल. तुम्हाला या दिवशी न विसरता शिदा दान करायचा आहे. तुम्ही साखर, तांदूळ, काळे तीळ, काळे वस्त्र, काळे तिळाचे लाडू, पीठ असंही दान करू शकता किंवा काही गोड पदार्थसुद्धा दान करू शकता. तर तुम्हाला प्रदोष काळात हा उपाय नक्की करायचा आहे. तुम्हाला शनी मंदिरमध्ये जाऊन दीप आणि तेल दान करायचं आहे. जर शनी मंदिर नसेल तर महादेवाच्या मंदिरमध्ये जावा, एक कलश पाणी घ्या, त्यामध्ये काळे तीळ टाकून महादेवाच्या पिंडीवर ते अर्पण करून एक दिवा लावा आणि छान प्रार्थना करून या. यामुळे तुमचे सगळे graha dosh आणि पितृदोषांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर मौनी अमावस्येला संध्याकाळी घरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा लावा, श्रीहरी विष्णू किंवा माता लक्ष्मीची पूजा करा. त्या दिवशी संध्याकाळी श्री सूक्तम, विष्णू सहस्रनाम, महालक्ष्मी अष्टकम आणि कनकधारा स्तोत्र ह्याचं नक्की पठण करा. ह्यांनी तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती नक्की होईल. तुम्ही नित्यसेवेमध्ये आपले जे विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र ह्याचंसुद्धा नक्की पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्ही त्या दिवशी एक माळ तरी नक्की करा. सगळं झाल्यावर तुम्हाला संध्याकाळी तुमचे जे मेन डोरचा जो उंबरा आहे त्यावर एक पणती किंवा निरांजनामध्ये 4 कापूर वड्या ठेवा आणि त्या वड्या तुम्ही त्या दिवशी जाळायच्या आहेत. ह्यांनी नेगेटिव्हिटी दूर होऊन पॉझिटिव्हिटी येते. समजा काही कामे जी तुमची अडलेली असतात तीसुद्धा त्या नेगेटिव्ह ऊर्जेमुळे असतात, तर ती जाऊन घरात छान पॉझिटिव्हिटी येते असंही म्हणतात. तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर तुम्ही त्या दिवशी त्याला पाणी आणि तीळ हे अर्पण करून एक दिवा लावला आणि तुम्हाला जर समजा जमलं तर 5 किंवा 11, 21, 51 किंवा 108 जरी प्रदक्षिणा काढला तरी तुमचा pitrudosh निवारण होतो किंवा कमी होतो. हे बघा, आपल्या पितरांची काळजी किंवा सेवा ही आपणच करायची असते. जर तुम्ही तुमच्या पितरांची आठवण केली नाहीत तर तुम्हाला प्रत्येक कामात अपयश मिळतं. तुमची कुठलीच कामे काही पण करा ती होतच नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तुमच्या पितरांची सेवा करण्यासाठी किंवा दान करण्यासाठी तर नक्की करा आणि ह्या पितृदोषांपासून मुक्त व्हा. एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्हाला कोणी जेवायला बोलवलं अमावस्येच्या दिवशी किंवा पार्टीला बोलवलं किंवा काही ऑफर केलं खाण्यासाठी किंवा काही खायला दिलं तर त्या दिवशी प्लीज ते खाऊ नका. असं म्हणतात की त्यांची नेगेटिव्हिटी जी आहे ती तुमच्याकडे येते आणि त्यांचे सगळे दोष हे तुमच्याकडे येतात. पहिलीच आपल्याला काही दोष कमी आहेत का जे आपण दुसऱ्याकडून परत ते घ्यायचे आणि त्याचा डोंगर करायचा. तर त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी जनरली हीच नाही पण सगळ्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही प्लीज जनरली कोणाकडं जेवायला न जाणं किंवा त्यांच्या हातून काही त्यांनी ऑफर केलं तर न खाणं हे सगळ्यात जास्त बेस्ट राहील. हे बघा, आपल्या पितरांची काळजी किंवा सेवा ही आपणच करायची असते. जर तुम्ही तुमच्या पितरांची आठवण केली नाही तर तुम्हाला प्रत्येक कामात अपयश मिळते. तुमची कुठलीच कामे काही पण करा ती अजिबात होत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तुमच्या पितरांची सेवा करण्याचा, दान करण्याचा, तर ते नक्की करा आणि तुमचा पितृदोषातून मुक्त व्हा. अमावस्येच्या दिवशी तुम्ही शिदाई दान करू शकता, गोशाळेत जाऊन तुम्ही गाईला चारा खायला देऊ शकता, कुत्र्याला चपाती घालू शकता. तर कुठलाही उपाय तुम्ही ह्या दिवशी करू शकता. असं म्हणतात ह्या दिवशी आपली पितरं पृथ्वीवर येतात आणि आपल्याकडून काय ना काहीतरी कुठल्याही रूपात दान घेऊन जातात. या दिवशी संध्याकाळी दीपदानाचं महत्त्व ह्याकरताच आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की जी पितरं जी सकाळी किंवा ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला जी खालती येतात पृथ्वीवरती, ती संध्याकाळी परत निघून जातात. जाताना त्या दिवशी अमावस्या असते, त्यामुळे अंधार असतो आणि त्यांना जाताना त्रास होतो. तर आपण जर घरी आपल्या दीपदान केलं किंवा देवळात दीपदान केलं किंवा घरी दिवा लावला तर तो प्रकाश आपल्या पितरांना, तो प्रकाश हा पुढं जाण्यासाठी खूप उपयोगी आहे आणि त्यांना तो वाट दाखवतो. जर आपण त्यांच्या मार्गामध्ये जर प्रकाश पाडला तर ते खूप खुश होतात आणि ते आपल्याला सहाय्य करून आपल्या जीवनामध्ये जी अडलेली कामं आहेत त्याला मार्ग दाखवून ती आपली कामे सगळी मार्गी लावतात. तर तुम्ही ह्यातले कुठलेही उपाय तुम्हाला जेवढे जमेल तेवढे नक्की करा आणि ही संधी सोडू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री Swami Samarth.